पोखरी येथे मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर फाडून विटंबना करण्यात आली. परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. सदर घटना आज गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता उघडकीस आली आहे. बीडच्या पोखरी येथे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच मराठा समाजाचे नेतृत्व करणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा लावलेला बॅनर पोखरीत बीड वडवणी महामार्गावर अज्ञात व्यक्तीकडून फाडून विटंबना करण्यात आल्याची घटना गंभीर घटना आज गुरुवारी उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकात संतापाची भावना पसरली असून परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना केल्या आणि घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. विशेष म्हणजे या घटनेच्या तपासासाठी डॉग स्क्वॉड पथक देखील घटनास्थळी आणण्यात आले होते. पोलिसांनी या बॅनरची विटंबना नेमकी कोणी केली, कशासाठी केली याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
नाही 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 नाही
नाही लाईव्ह करू नका.
आधी आधी
सुरेश, चल, चल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब, आमची एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला, होईल तेवढं फास्ट आरोपी ताब्यात.
थांबा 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 साहेब, मगाशी काय बोललो, आम्ही तुमच्यासाठीच आहोत. तुम्ही आमच्याकडे कधी पण या, विचारा काय याच्यामध्ये झालंय, तपास पुढे काय काय झालंय ते विचारा.
ऑनलाईन झाली
साहेब
सर्व सर्व घेऊ हो, सर्व घेऊ, काय सगळं घेऊ.
सर, ते लोकेशन तेवढं घेऊन फक्त तुम्ही.
आमच्याकडे एवढं स्टाफ आहे ना, हो हो घेऊ याची मदत.
येस. येस,
काय आहे ना, आमच्या सायबर सेल आहे, सायबरची मदत घेऊ याच्यामध्ये. अजून काय आमचा विश्वास तुमच्यावरच आहे साहेब.
चालेल चालेल.
तुम्ही आम्हाला सुचवा अजून, तुम्हाला काय वाटत सुचवा आम्हाला.
चाल, एक काम करा, दोघं तिकडे जाऊन पुन्हा साहेबाला भेटा.
तुम्हाला जर कोणाचा संशय असला ते सुद्धा नाव द्या त्यांना.
आमच्या डोक्याने तर आम्ही करणारच आहे. काय पण तुम्हाला काय माहिती मिळाली ना, तुमचं जर डोकं अजून आमच्या चांगलं चालतं तर ते आम्हाला सुचवा तुम्ही, ते आम्ही करू, काय अडचण नाही.
दोघं तिकडे
हा चला ठीक आहे.
चाल चाल, धन्यवाद.
विटंबना होते ते बी
अरे घ्या काढून. या ठिकाणी पोखरी पोखरी फाटा, महिंदा पोखरी फाटा या ठिकाणी आदरणीय
दोन्ही काढून घ्या, दोन्ही आणि आणखी काय ऐका ना,
सांगितलं.
मनोजदादा जरांगे पाटील व सर्व समाजाचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज तसंच राजमाता यांचा फोटो ज्या बॅनरवर होता ते बॅनर काही समाजकंटकाकडून काल रात्री फाडण्यात आलेला आहे.
मी एक धनगर समाजाचा असून मी या गोष्टीचा निषेध करतो. प्रत्येक गावगाड्यात धनगर असेल, माळी असेल, साळी असेल, कुळी असेल, मराठा असेल, सगळा सगळा बांधव हा सर्व समाजाला सोबत घेऊन चालणार आहे. पण या ठिकाणी मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि ज्यांनी कुणी हे बॅनर फाडलेलं आहे त्याला या पोलीस प्रशासनाने तात्काळ अटक करून त्याच्यावर कडकडीत कारवाई करावं ही विनंती या पोलीस प्रशासनाला करतो. तसेच मराठा समाजाला सुद्धा, मराठा समाज हा एवढा शांततेचा आज या ठिकाणी आहे, त्यांनी सुद्धा शांततेचे सहकार्य केलेलं आहे, पण त्यांच्या भावना ह्या सर्वांनी समजून घेतल्या पाहिजेत. आज मराठा समाज हा प्रत्येक गावात आपला मोठा भाऊ म्हणून प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चालतोय. त्या समाजाच्या भावना सगळ्यांनी लक्षात घेऊन ही अशी ही घटना, या घटनेचा प्रत्येक ठिकाणी जाहीर निषेध करावा. असे हे बॅनर फाडणं हे काही योग्य नाही. या ठिकाणी एवढं मी बोलतो.
बाबूराव
बोलतो बोल
बाबूराव गावकऱ्याच्या वतीने बोला.
गावकऱ्याच्या वतीने बोलतो.
या ठिकाणी अ, पोखरी गावकऱ्याच्या वतीनं मनोजदादाचं चलो मुंबईचे दोन बॅनर लावण्यात आले होते आणि त्याच्यावरती महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांच्यामुळे आज आपण सुरक्षेने जगतो, ज्यांना आपल्याला हे स्वातंत्र्य दिलं, असे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता आणि काही समाजकंटकाकडून तो फोटो या ठिकाणी फाडून या ठिकाणी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही पोलीस पिंपळनेर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन अ, त्याच्यावरती पिंपळनेर पोलीस स्टेशनला तक्रार देऊन आम्ही त्या ठिकाणी पोलिसांचं इथं तपास यंत्रणा अ, सक्रिय करून पोलिसांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आरोपी लवकरात लवकर पकडण्यात अ, येईल आणि जर पोलिसांनी आरोपी जर पकडला नाही तर या ठिकाणी नाळवंडी सर्कल आणि नाळवंडी सर्कल आणि पूर्ण एकणगाव परिसर, पोखरी ग्रामपंचायत, ताडसोन्ना सर्कल, वडवणीचे अ, मराठा समाज असेल, इतर जातीय समाज असेल, सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी अ, रास्ता रोको करण्यात येईल जर आरोपी अटक झाली नाही.
सर्वांना जय शिवराय.